नमस्कार. आज देशभरातील सर्व कर्मचारी आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत, आंदोलन करतायत. प्रत्येक संघटनांच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या मागण्या वेगवेगळ्या आहेत. यामध्ये अनेक कर्मचारी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी निदर्शनं करतायत, सरकार विरोधात आंदोलन करतायत. या आठवा वेतन आयोग गठीत करण्यात यावा, त्याचबरोबर जुनी पेन्शन लागू करण्यात यावी आणि रिटायरमेंटचं जे वय आहे ते साठ वर्षे करण्यात यावं, यासह आणखी इतर मागण्या कर्मचाऱ्यांच्या आहेत. नक्की आणखी काय मागण्या आहेत, त्यांची भूमिका काय राहणार आहे आंदोलनाची, या संदर्भात आपल्याशी काही या संघटनांचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय मागणी राहणार आहे मोर्चा
कसं आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची बऱ्याच वेळा त्यांनी मोर्चा वगैरे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारने मागणी केलेली आहे, पण सरकारने त्या कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. संघटनाची प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना ही दोन हजार पाच नंतर कर्मचारी शासकीय सेवेनिवृत्त झाले, त्यांना अद्यापर्यंत जुनी पेन्शन योजना लागू झाली नाही. अंशकालीन तत्वावरती कर्मचारी अजूनपर्यंत काम करतायत, त्यांना पण त्यांनी शासकीय शासकीय सेवेमध्ये नियमित केलेलं नाही आहे.
घेतलेलं
त्यानंतर वय वर्ष शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय जे अठ्ठावन्न आहे ते अठ्ठावन्न साठ करावं, ही पण संघटनेची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे. शासन या याकडे पण दुर्लक्ष करते. आणि आता आठवा वेतन आयोगासंदर्भात जे केंद्रीय स्तरावर समिती गठीत झाली तशी राज्य शासनाने त्यांच्या स्तरावर समिती गठीत करावी यासाठी या संघटनांनी मोर्चा किंवा आणि रिक्त पदे जी रिक्त पदे आहेत ते रिक्त पदांमुळे कर्मचाऱ्यांच्या कामाचा लोड होतोय, ते लोड कमी होईल, ते रिक्त पदे भरण्यासंदर्भात शासनानं उपाययोजना केल्या पाहिजे.
रिक्त पदांबाबत काय किती वर्ष झालं तुम्ही पाठपुरावा करताय, त्यामध्ये काय फरक पडला का आणि पुढचा इशारा काय राहणार आहे?
शासनाकडे सतत आमची मागणी असते, सतत आमची मोर्चाच्या संदर्भात म्हणा किंवा उपोषण किंवा काळ्या फिती लावून असे काम करणे या संदर्भात शासनाकडे प्रत्येक वेळी आमची मागणी असते, पण सदर मागणीकडे शासन कानाडोळा करते म्हणा किंवा नुसतं आश्वासनाची दिली जाते. त्यामुळे आता ज्या फक्त लाक्षणिक किंवा दोन एक तासाला संप होता, याकडे जर शासनाने गांभीर्यानं बघितलं नाही तर यापुढे मग दोन महिन्याची शासनाला आपण डेडलाईन देतो, दोन दोन महिन्यानंतर आपण बेमुदत संप संप.
या निमित्तानं जे शासकीय कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या. गेल्या वर्ष दोन वर्षांपासून या संदर्भात पाठपुरावा चालू आहे, परंतु शासनाच्या वतीनं याकडे फक्त डोळेझाक करूनच पाहिलं जाते, गांभीर्यानं पाहिलं जात नाही. आजचा लाक्षणिक संप हा एक दोन तासांचा होता, परंतु याच्यानंतर दोन महिन्यांचा अल्टिमेटम त्यांनी शासनाला दिलेला आहे आणि तरीही शासनाकडून काही ठोस उपाययोजना न झाल्यास इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरामध्ये संप करण्याचा इशारा या निमित्तानं कर्मचाऱ्यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.